ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ति पूजामूलं सद्गुरुपदं मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यं मोक्षमूलं सद्गुरुकृपा. तर या ठिकाणी आज माझ्या या ठिकाणी मुंबई मंडळाचं मातृसंस्थेचं आज ब्रीदपूजन शिवाचं आणि आदिमाईचं होतं, त्या ठिकाणी जाऊन आलो आणि आज दोन शिष्य सागरीत करून आलेलो आहे. आणि त्या ब्रिदावर गेल्यानंतर असं आमचे संतोष धारशे सरचिटणीस ते म्हणाले की शक्तितुरा किती बदलला, म्हणजे ही माया आदिमाया स्त्रीची बाजू मांडणार, आम्ही आत्मारामाची ब्रह्माची शिवाची बाजू मांडणार आणि ह्या आमच्या आदिमायाने एखादा भाग ठेवावा, तो भाग पुढचा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करावा, आम्ही जिथं भाग ठेवला तो त्यांनी सोडवायचा, म्हणजे ज्ञानाचा हा शक्तितुरा होता. आणि आता शक्तितुरा कुठे गेला? कमरेच्या खाली दोन अवयव, त्याच्यावर बोलायचं, तुझ्या बायकोचा लपडा, तुझ्या आईशीचं ह्या आणि त्याव त्याव शिव्या जात. शक्तितुरा कुठे गेला? आणि नंतर आमच्या पब्लिकला पण त्यात मग माझ्या वाटायला लागली. याच्यात काय मोठी गोष्टच नाही हो, एखाद्याच्या बायकोची इज्जत काढणं, एखाद्याच्या आईची इज्जत काढणं, यात मोठी गोष्ट आलीच काय, शिवाय द्यायची आहे. पण अभ्यास करून त्या चालीवर विषय देऊन त्याचा विषय फोडून आपण विषय टाकणे आणि त्याने पडवणे, हा जो भेद आहे हा शक्तितुरा. आणि हळूहळू येतोय तो. सुरुवात करतोय स्तवनाला.
लहानपणापासून, हो लहानपणापासून तुझ्या पुढं बसून, शब्दाकडे लक्ष द्या मंडळी, हो लहानपणापासून तुझ्या पुढं बसून देवा केली मी उपासना. शिवा तुझ्या पुढं, मार्तंडा तुझ्या पुढं, ज्योतिबा तुझ्या पुढं, बाळूमामा तुझ्या पुढं माझी ही याचना. लहानपणापासून तुझ्या पुढं बसून, लहानपणापासून तुझ्या पुढं बसून शिवा केली मी उपासना, हा देवा केली मी उपासना. शिवा तुझ्या पुढं, देवा तुझ्या पुढं माझी ही याचना. शिवा तुझ्या पुढं, देवा तुझ्या पुढं माझी ही याचना. मूळ आदी महाकाळ शंभू सदाशिव, निराकार निर्गुण तूच सर्व जीव.